श्री स्वामी समर्थ. एकतेचा महायज्ञ अर्थात mahakumbh 2025. 144 वर्षांच्या नंतर 2025 साली प्रयागराज येथे महाकुंभमेळा होत आहे. कुंभ, अर्धकुंभ आणि महाकुंभमेळा यांचा उल्लेख आणि महात्म्य पुराणांमध्ये सुद्धा वर्णिलेला आहे. कुंभमेळ्याची पर्वणी साधून गंगेत स्नान करणाऱ्या भाविकांच्या समस्त पापांचा नाश होतो, त्यांच्या आणि त्यांच्या पितरांचा उद्धार होऊन त्यांना उत्तम गती प्राप्त होते अशी पौराणिक मान्यता आहे. कुंभमेळ्याची कथा. महर्षी दुर्वासांनी समस्त देवांना शाप दिला, त्यामुळे स्वर्ग हा श्रीहीन झाला. श्री या शब्दात 27 प्रकारच्या ऐश्वर्यांचा समावेश आहे. स्वर्गातील हे समस्त ऐश्वर्य लोप पावल्यानं देव हीनदीन होऊन विष्णूंना शरण गेले. त्यांनी समुद्र मंथन करा, त्यातून अमृत निघेल, ते प्राशन करून तुम्ही अमर व्हाल असे सांगितले. देवांनी राक्षसांचा राजा बळी यालाही अमृताबद्दल सांगून त्याला पण समुद्र मंथन करण्यासाठी तयार केले. रवी होण्याची जबाबदारी मेरू पर्वतानं स्वीकारली. दोरी होण्याची जबाबदारी वासुकी नागानं स्वीकारली. सतत विष्णूंनी कूर्म होऊन मेरू पर्वत आपल्या अंगावर घेतला, जेणेकरून मंथनाला प्रारंभ होईल. या समुद्र मंथनातून हलाहल विष प्रकट झाले, जे महादेवांनी प्राशन करून जगताचं रक्षण केलं आणि नंतर 14 रत्न प्राप्त झाली आणि शेवटी अमृतकुंभ निघाला. हा अमृतकुंभ मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यात युद्ध सुरू झालं. विष्णूंनी गरुडाला हा कुंभ घेऊन जाण्यास सांगितलं. गरुड तो घेऊन जाण्याचा प्रयास करत असतानाच कुंभातून 4 अमृताचे थेंब सांडले आणि ते पृथ्वीवर 4 ठिकाणी पडले. पृथ्वीवरील ती 4 पुण्यस्थाने ही कुंभमेळ्याची ठिकाणं म्हणून प्रसिद्ध आहेत. देव आणि दानवांचं युद्ध 12 दिवस चाललं, अर्थात मानवांचे 12 वर्ष. त्यामुळे दर 12 वर्षांनी हा कुंभमेळा या 4 ठिकाणी एका पाठोपाठ एक असा होतो. दर 12 वर्षांनी होणारा कुंभमेळा हा अनुक्रमे प्रयागराज, त्यानंतर 2 वर्षांनी नाशिक, त्यानंतर 1 वर्षांनी उज्जैन आणि त्यानंतर 5 वर्षांनी हरिद्वार येथे होतो. अर्धकुंभमेळा हा दर 6 वर्षांनी होतो आणि तो फक्त प्रयागराज आणि हरिद्वार येथे होतो. अर्थात 12 वर्षांच्या अंतरानं होणाऱ्या 2 कुंभमेळ्यांमध्ये एक अर्धकुंभ मेळा होतो. mahakumbh हा 144 वर्षांनी येणारा योग असून 12 पूर्णकुंभ झाल्यानंतर एक महाकुंभ मेळा होतो. हा महाकुंभ मेळा फक्त प्रयागराज इथे होतो. सनातन धर्म आणि संस्कृती ही जगातील सर्वाधिक परिपक्व, परिपूर्ण आणि ज्ञानी लोकांनी निर्माण केलेली सामाजिक व्यवस्था आहे, हे सिद्ध करणारी घटना म्हणजे कुंभमेळा.
जगाच्या पाठीवर तुम्हाला एकही अशी संस्कृती दिसणार नाही जी ग्रहांच्या स्थितीनुरूप सणांची किंवा सोहळ्याची योजना करेल. सांवत्सरिक आवर्तनं आणि कालगणनेनुरूप सण सगळेच लोक साजरे करतात. ख्रिस्ती लोक नाताळ किंवा नववर्ष हे 365 दिवसांच्या कालगणनेला प्रमाण मानून साजरे करत आहेत. त्यात दर 4 वर्षांनी एका दिवसांची वधघट होते आणि ती सामावून घेण्यासाठी ते लीप इयर संकल्पना वापरत एक दिवस जोडतात. त्यामुळं प्रत्येक वर्षी आकाशातील ग्रहांची स्थिती आणि नववर्षाची तारीख ही समान नसते. मुस्लिमांचे वर्षच आपल्या 11 महिन्यांचे असते, त्यामुळं त्यांचे सगळे सण एक एक महिना मागे सरकत येतात आणि त्यांचा आणि अंतराळातील ग्रहांच्या स्थितीचा काहीही संबंधच येत नाही. त्यांच्याकडं ईदसाठी चंद्रदर्शन होणे पुरेसे असते. त्यानंतर परंतु कुंभमेळा हा सूर्य, चंद्र आणि बृहस्पती ग्रह यांची परस्पर सापेक्ष आणि पुन्हा एकत्रित रूपानं पृथ्वी सापेक्ष असणारी स्थिती यानुसार आयोजित केला जातो. हे गणित आजचे नसून हजारो वर्ष याच पद्धतीनं गणित करून हे सोहळे आयोजित केले जात आहेत. भारतीयांचे ॲस्ट्रॉनॉमी अर्थात खगोलशास्त्रावरील असणाऱ्या प्रभुत्वाची साक्ष देणारी ही गोष्ट आहे. 300-400 वर्षांच्या पूर्वी जेव्हा पाश्चिमात्य जगतात सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी त्याच्या भोवताली आवर्तन करत आहे हे सांगितल्याबद्दल शास्त्रज्ञ मंडळींना विषाचे प्याले रिचवावे लागत होते, त्या काळात सुद्धा आपल्याकडे कुंभमेळे होत होते. 1400 वर्षापासून वाळवंटातील संप्रदायाचे अनुयायी पृथ्वीला सपाट म्हणत होते, त्यावेळी सुद्धा आपल्याकडं कुंभमेळे हे होतच होते. सूर्य, चंद्र आणि बृहस्पती अर्थात गुरुग्रहाची पृथ्वीसापेक्ष स्थिती यावर कुंभमेळ्याची स्थलकालनिश्चिती होत असते. गुरु ग्रह हा वृषभ राशीत आणि सूर्य मकर राशीत आल्यावर होणारा कुंभमेळा हा प्रयागराज येथे होतो. असे 12 पूर्ण कुंभ मेळे झाले की एक महाकुंभ मेळा होतो. या वर्षीचा कुंभमेळा हा महाकुंभ आहे आणि प्रयागराज इथला कुंभ गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर होतो. गुरुग्रह कुंभ राशीत आणि सूर्य मेष राशीत असेल त्यावेळी होणारा कुंभमेळा हा हरिद्वारमध्ये होतो. हरिद्वारचा कुंभमेळा गंगा नदीच्या किनाऱ्यावर आयोजित केला जातो. गुरुग्रह आणि सूर्य असे दोन्ही ग्रह ज्यावेळी सिंह राशीत असतात त्यावेळी होणारा कुंभमेळा हा सिंहस्थ कुंभ म्हणून ओळखला जातो आणि त्याचे आयोजन नाशिकमध्ये केले जाते. नाशिक येथे गोदावरी नदीच्या तटावर कुंभमेळा आयोजित केला जातो.
ज्यावेळी गुरुग्रह हा सिंह राशीत असेल आणि सूर्य मेष राशीत असेल त्यावेळी उज्जैन येथे कुंभमेळा होतो. उज्जैनला क्षिप्रा नदीच्या तीरावर कुंभमेळा आयोजित केला जातो. महाकुंभमेळा प्रयागराज 2025च्या आयोजनासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं प्रचंड तयारी केली आहे. यावर्षीच्या कुंभमेळ्यात साधारण 40 कोटी भाविक स्नान करायला येतील अशी अपेक्षा आहे आणि इतक्या प्रचंड गर्दीचं योग्य व्यवस्थापन करणं, त्यांना योग्य सोयी सुविधा प्रदान करणं आणि स्वच्छ सुरक्षित पद्धतीनं सोहळा पार पाडणं हे शिवधनुष्य पेलण्यास योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार सुसज्ज आहे. एक अस्थायी शहर वसवलं गेलं आहे. प्लास्टिक मुक्त कुंभमेळा व्हावा म्हणून येणाऱ्या सर्व साधू संन्यासांनी मंडळींनी एक ताट, वाटी आणि तांब्या दिला गेला आहे, जेणेकरून त्यांना भोजन करताना प्लास्टिकच्या वस्तू वापरण्याची गरज पडणार नाही. कोणत्याही पद्धतीचा अपघात होऊ नये म्हणून उच्च प्रशिक्षित NDRFची टीम ही नेमली गेली आहे. एकूण कुंभमेळ्याचा कालावधी हा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी असला तरी काही मुख्य तारखा या पुढील प्रमाणे आहे. 14 जानेवारी 2025ला मकर संक्रांती, 29 जानेवारी 2025ला मौनी अमावस्या, 3 फेब्रुवारी 2025ला वसंत पंचमी, 12 फेब्रुवारी 2025ला माघी पौर्णिमा, 26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्री या दिवशी शाही स्नान होणार असून या 5 दिवसांना पर्वणी असे संबोधलं जातं. परंतु या संपूर्ण कालखंडात त्रिवेणी संगमावर कुठेही स्नान करणं हे पुण्य प्रदायकच आहे. कुंभमेळ्याचे सर्वाधिक महत्त्व हे साधू संन्यासी आणि त्यांच्या सांप्रदायिक आखाड्यांसाठी असते. या काळात संन्यास धारण केला जातो. हिंदू धर्मातील सर्व संप्रदाय, सर्व पीठ आणि सर्व मार्गांची साधू संन्यासी आणि गुरुमंडळी देखील इथं दाखल होतात. त्यांच्यासह त्यांच्या शिष्यांचा समुदाय असतो. आदिशंकराचार्यांनी स्थापन केलेले दशनामी आखाड्यांचे साधू पण कुंभमेळ्याला येतात. यात अघोरी, नागा, कापालिक, हटयोगी मंडळी सुद्धा समाविष्ट असतात. हे सगळे साधू संन्यासी आपल्या गुरूंची भेट घेणं, 12 वर्षात संन्यास घेतल्यानंतर आलेले अनुभव, प्राप्त केलेल्या सिद्धी आणि पुढील 12 वर्षात काय साधना करायचं आहे याचं मार्गदर्शन घेण्यासाठी हे साधू आलेले असतात. गुरूंचं मार्गदर्शन, पापक्षालन आणि गुरूंची व गुरुबंधूंची भेट, त्यांच्यासह शाही स्नान करणं, पुन्हा आपल्या तपस्या जगतात परत जाणे हा त्यांचा हेतू असतो. त्यामुळं आजच्या भाषेत सांगायचं तर कुंभमेळा हे साधू संन्यासी मंडळीचे रियुनियन असतं. दशनामी आखाड्यातील साधू शस्त्र बाळगून असतात आणि त्याबद्दल सामान्य लोकांना कुतूहल असतं, पुरोगामी लोकांना संताप असतो. परंतु दशनामी आखाडा परंपरा आदिशंकराचार्यांनी सुरू करण्याचे कारणच धर्मरक्षण हे होते.
भविष्यात धर्मावर आक्रमण झाले तर हे दशनामी परंपरेतील साधू राजाच्या सैन्याला मदत करायला येतील आणि प्राण जाईपर्यंत लढा देतील, हे यामागील मुख्य सूत्र होते. नागा, गोसावी आणि अनेक साधूंनी वेळोवेळी उत्तर भारतातील राजसत्तांना मुघलांशी लढताना मदत केली आहे आणि प्राण जाईतो लढून मुघलांचे आक्रमण रोखले आहे आणि हा इतिहास आहे. संयुक्त राष्ट्रांनी कुंभमेळ्याची नोंद जगातील सर्वात अद्भुत सोहळा अशी केली असून हे जगातील सर्वात मोठं धार्मिक एकत्रीकरण मानलं जातं. यावर्षी जगभरातील एकूण 40 कोटी नागरिक या सोहळ्याला भेट देणार असून 80 देशांचे राष्ट्रप्रमुख सुद्धा भेट देण्याची शक्यता आहे. सर्व सिद्धी प्रदहा कुंभा अशी सार्थ उद्घोषणा असून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महाकुंभ 2025चा उल्लेख एकतेचा महायज्ञ असा केला आहे. श्री सनातनी धर्मांचे सांस्कृतिक, वैज्ञानिक आणि प्राकृतिक ज्ञानाचे आणि वैभवाचे हे सर्वात मोठे प्रकटीकरण आहे आणि या सोहळ्याला भव्य, दिव्य आणि डोळ्यांचे पारणे फिटावे असा करण्यासाठी मोदी सरकार आणि योगी सरकार अक्षरशः रात्रीचा दिवस करत आहे. भारताच्या सांस्कृतिक राष्ट्रपुरुषाचे हे विराट स्वरूप जगात अनाचर माजवणाऱ्या समस्त एकेश्वरीवादी विकृतींना त्यांची लायकी दाखवणारे सिद्ध होईल, यात संशय नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.